श्रेया परीक्षेचा.
श्रेया जवळ.
चला आपण याला सोडवूया. बघा बरं, ही कविता दिलेली आहे तुम्हाला. कधी पण अशा प्रकारचे जर प्रश्न विचारले, आता पहा इथे पॅसेज कवितेचा आलेला आहे, तर अगोदर वाचून घ्यायची कविता. पहा, उठा उठा चिवताई सरीकडे उजाडले, डोळे तरी मिटले अजूनही, सोनेरही दूत आले घरट्यांच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही, लगबग पाखरेही गात गात गोड गाणी, टिपतात बघा दाणे चोहीकडे, झोपलेल्या अशा तुम्ही अनायचे मग कुणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या, बाळाचेनी घेता नाव जागी झाली चिऊताई. बाळाचं नाव घेतल्यावर जागी झाली बरं का, लक्षात ठेवा. आणि उडून या दूर जाई भुर्र भुर्र. प्रश्न विचारला आहे, पहिला प्रश्न विचारला आहे, चिऊताई केव्हा जागी झाली?
माझं माथ्याला
केव्हा जागी झाली रे?
बाळाचे नाव घेतले.
बाळाचं नाव घेतलं की जागी झाली. अरे बाळासाठी तर आपल्याला दाणा आणावं लागेल, खायला आणावं लागेल, है ना? झोपल्यानं जमल का? नाही. मग प्रश्नाचं उत्तर काय आहे? बाळाचे नाव घेतल्यावर, हे त्याचं उत्तर आहे. चला पुढे जाऊ. घर हे जे तुम्ही केलेत की नाही राईट, हे चुकलंय तुमचं. चला घ्या पुढे.
मी हे केले.
घरट्यांच्या दारापाशी कोण आले आहे? कोण आला रे घरट्याच्या दारापाशी?
सोनेरी दूध. सोनेरी.
बघा बरं, हे घरट्यांच्या दारापाशी डोळ्यावर झोप कशी, सोनेरी ही दूत आले.
सर हे इथे.
कोण आले?
हो सर, राईट आहे.
सोनेरी दूत. कुठं आले सोनेरी दूत? घरट्याच्या दारापाशी आले. कुठे दाखवा बरं इथं सोनेरी दूत. हे म्हणजे कितव्या नंबरचा? 3. म्हणजे हा प्रश्न त्याचा बरोबर आहे.
माझं राईट आलं.
चला घ्या पुढे. दाणे कोण टिपत आहे? कोण टिपतंय रे दाणं?
पाखरे. पाखरे.
बघा बरं कुठे याच्यामध्ये प्रश्नामध्ये आपल्या कवितेत सांगा, दाणे कुठे कुठे दाणे टिपत आहे? हे ते है ना, टिपतात बघा दाणे. कोण? लगबग पाखरे ही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे. पाखरं ही गाणे दाणे टिपतायत. मग इथं कुठे पाखरे? हे बघा, हे पाखरे, हे उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढे घ्या,
पाखरे दोन बरोबर आहे.
पुढचा प्रश्न सोडवायचा आहे.
राखी.
बघा, राखीने खूपच छान रांगोळी काढली आहे. या वाक्यामध्ये राखी या नामाच्या ऐवजी कोणते सर्वनाम योग्य ठरेल?
तिने.
राखीने म्हणजे तिने, है ना, त्या मुलीने, म्हणून तिने.
सर, माझं राईट आलं.
हा ठीक आहे, चला जमला, राईट आलं तुमचं.
हो बी राईट. सर, माझा पेपर.
चला पाचव्या नंबरचा प्रश्न आहे. राजेशचे घर पाचव्या मजल्यावर आहे. विशेषण ओळखायचं आहे. मग काय प्रश्न आहे बरं?
पाचव्या.
<clears throat> राजेशचे घर पाचव्या मजल्यावर आहे. काय प्रश्न आहे?
चार.
<clears throat> राजेशचे घर पाचव्या मजल्यावर आहे. याच्यातलं विशेषण ओळखायचं. विशेषण पहा, राजेशचे घर पाचव्या मजल्यावर आहे, मग काय विशेषण असेल?
पाचव्या.
पाचवा, है ना. कोणतं विशेषण आहे हे? संख्यावाचक विशेषण.
मजला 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 मजला.
पाचव्या हे त्याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, हे तुम्हाला ग्रामर आता पहा, पोलीस भरतीची परीक्षा होणार आहे ना, त्या मुलांना सुद्धा असंच येणार आहे.
काय
यांना असे प्रश्न उतरले की मग त्यांना सोपं जाईल.
खालील गटामध्ये अनेक वचनी शब्द किती आहेत?
अलग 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 अलग.
साडी ही अनेकवचनी आहे का?
नाही.
नाही. वाड्या, हो, हे एक अनेकवचनी आहे.
आहे.
विजा, हो, वीज विजा अनेकवचनी आहे. चप्पल नाही.
नाही.
खारका, हो, खारी खारका अनेकवचनी आहे. पुस्तके, हो, पुस्तक पुस्तके अनेकवचनी आहे. शहरे, शहर शहरे हे पण अनेकवचनी आहे. किती आहेत? 1 2 3 4 5, 5 हे अनेकवचनी आहेत. बघा, हे 5.
माझं राईट आलं.
प्रश्नाचं उत्तर हे आहे. 5 शब्द याच्यात अनेकवचनी आहेत. खालीलपैकी हे पहा, हे भूतकाळाचं कोणतं वाक्य भूतकाळाचं असेल? आज परीक्षा संपेल. संपेल म्हटलं की भविष्यकाळाचं आहे, उद्या संपेल असं म्हणतो ना तसं.
उद्या. भविष्य.
परत रमेश छान पोहतो. रमेश छान पोहतो म्हणजे चालू क्रिया ही वर्तमान काळाचं आहे. राखी उद्या येईल.
भविष्य.
राखी उद्या येईल है ना, हे भविष्यकाळाचं आहे.
ते भविष्य काय?
माझी पेन हरवली.
भूतकाळ. भूतकाळ.
हरवली माझी पेन है ना, म्हणजे हे भूतकाळाचं वाक्य आहे.
माझं राईट आलं.
हे त्याचं उत्तर आहे, राईट करायचं आहे.
माझं बी आलं.
चला या पुढे. माझ्या मित्राने छान कथा सांगितली. या वाक्यामध्ये उद्देश विभाग कोणता आहे? पहा, उद्देश आणि विधेय असे दोन विभाग असतात, उद्देश आणि विधेय.
सांगितली. माझ्या मित्राने.
मग उद्देश काय आहे, काय असतो की ज्यानं हे वाक्य म्हणलंय ना, लक्षात द्या, तुम्हाला पुन्हा एकदा दुसऱ्या वेळेस जर असे काही प्रश्न आले तर तुम्हाला त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. उद्देश कशाला म्हणायचं? जो माणूस हे वाक्य म्हणायला आहे ना, जो माणूस म्हणतोय ना हे वाक्य, त्याच्यामध्ये त्याला महत्त्वपूर्ण काय सांगायचं आहे की माझ्या मित्राने, कोणीतरी म्हणायला माझ्या मित्राने, मग उद्देश काय आहे? मित्राने. कोणाच्या? माझ्या. तर माझ्या मित्राने हा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि त्यानं काय केलंय मग, विधेय नंतरचं आहे, त्यानं कथा सांगितली, कथा सांगितली, हे विधेय झालं.
मित्रांनी.
मग तुम्हाला प्रश्न काय विचारलाय? उद्देश विचारा, सांगा. मग उद्देश काय आहे? माझ्या मित्राने. म्हणून इथे माझ्या मित्राने 1 नंबरचा प्रश्नाचं उत्तर ऑप्शन हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ते लिहायचं असतं.
माझं चुकलं.
पुढे जाऊया. ग्रामर असं सोडवायचं विचार करून. खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. राष्ट्रीय प्राणी सिंह आहे का रे आपला?
नाही.
मग ही पहिलीच जोडी चुकीची आहे ना, झालं, पलीकडे जायची गरजच नाही.
काय?
चला सहजच चेक करूया. फळांचा राजा आंबा आहे का नाही? बरोबर. राष्ट्रीय गीत आपलं वंदे मातरम आहे का? हां. आणि राष्ट्रगीत कोणतं आहे मग?
जनगण.
शाबास, जनगण मन, हुशार आहेत. आणि ऋतूंचा राजा कोणता आहे?
वसंत.
राईट, बरोबर आहे. म्हणजे हे सगळं बरोबर आहे, एकच चुकीची जोडी आहे.
तीन.
बरं, तो नेहमी माझा पक्ष घेतो, ह्या वाक्यामध्ये पक्ष या शब्दाचा अर्थ काय आहे?
बाजू.
तो नेहमी माझा पक्ष घेतो याचा अर्थ होतो माझी बाजू घेतो. मग बाजू है ना, तो नेहमी माझा पक्ष घेतो म्हणजे माझी बाजू घेतो.
माझं बी राईट आलं.
मग इथे बाजू हे त्याचं उत्तर आहे, 2 नंबरचा ऑप्शन. सा आ प पा त यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे.
आप आप आप.
आपापसात आहे ना, आ आपापसात असा.
माझं
आता यामध्ये तयार केला की तिसरा वर्ण कोणता आहे? 1 2 3 प, म्हणजे 2 नंबरचं त्याचं उत्तर आहे. 2 नंबरचं ऑप्शन त्याचं उत्तर. चला घ्या पुढे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी समूहदर्शक शब्दांची चुकीची जोडी शोधा. कसं शोधायची? समूहदर्शक शब्दांची चुकीची जोडी. बघा बरं, ऊसांची मोळी बरोबर आहे का रे?
मोळी. राईट आहे.
राईट आहे. बालवीरांचे पथक हे पण बरोबर वाटायला.
पथक.
केसांचा झुपका बरोबर आहे, झुपका असतो ना केसांचा, पण खेळाडूंचा गट असतो का रे?
खेळाडू. नाही.
खेळाडूंचा असतो संघ. काय असतो? संघ, गट नसतो. म्हणून हे त्याचं चुकीची जोडी आपण ओळखलेली आहे. 3 नंबर त्याचा ऑप्शन आहे. बघा, श्रेयाच्या मुलांनी ह्या प्रश्नपत्रिका आपापल्या चेक करून घ्यायच्या आहेत घरी गेल्याच्या नंतर. पुन्हा खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. आता यातली चुकीची जोडी शोधायची आहे. बघा, देशभक्त देशद्रोही बरोबर आहे का?
हो नाही.
विरुद्धार्थ देशभक्त देशद्रोही. अरे <clears throat> कोणतं हे चालू आहे का?
हे चालू आहे.
खालीलपैकी जोडी चुकीची जोडी शोधा. बरं ठीक आहे. कसं काय काय की नजर हटी नजर हटी दुर्घटना घटी, हा प्रश्न सुटू लागला ना आपल्या हातून. पहा, चुकीची जोडी, हाल अपेष्टा, पैसा अडका, राईट आहे.
राईट आहे. नाही.
लाकूड फाटा, राईट आहे. सुरुवात आहे काय, हे काय राईट नाही. म्हणजे चुकीची जोडी कशी आहे की हाल अपेष्टा हा एक शब्द व्यवस्थित आहे, पैसा अडका हा पण शब्द व्यवस्थित आहे, लाकूड फाटा हा पण शब्द व्यवस्थित आहे. असे काही शब्द आपण जोड शब्द वापरत असतो, पण सुरुवात हा काही जोडबीड शब्द नाही आहे, हा एक सामान्यतः शब्द आहे, त्यामुळे हे त्याचं चुकीची जोडी म्हणून उत्तर आहे.
तर मग काय पैसे अडकितात काय कुठं पण?
तसं नसतं ना ते, आपण म्हणतो ना भाकर माकर, पाणी वाणी है ना, चहा, चहा बी काही पाजता की नाही, चहा बी, तर हे असे असे बोलत बोलत जे चुकी एक जोड शब्द आहेत, पण याच्यामध्ये सुरुवात याच्यात कोणताच जोड शब्द नाही, म्हणून हे त्याचं चुकीचं एक जोड शब्द म्हणून हा त्याचा प्रश्नाचं उत्तर आहे. चला बघा पुढचं बघूया. विरुद्धार्थी शब्दांमधली चुकीची जोडी तुम्हाला शोधायची आहे. तर देशभक्त देशद्रोही, चला ओळख, देशभक्त देशद्रोही विरुद्धार्थी बरोबर आहे का?
हो.
सुबक ढेब भेडभ, सुबक, सुबक म्हणजे चांगला, बेढब म्हणजे है ना एक नीटनेटकेपणा नसलेला बेढब.
बरोबर.
परत ठेंगू बुटका, ठेंगून बुटका दोन्ही पण छोटे छोटेच आहेत.
सु.
ठेंगू म्हणजे छोटा, बुटका म्हणजे पण छोटा, त्यामुळे ही विरुद्धार्थी शब्द बनत नाही है ना.
इतका इतका इतका.
फक्त तीक्ष्ण आणि बोथट हा पण विरुद्धार्थी शब्द बरोबर आहे. हे सगळे बरोबर आहेत तिन्ही पण, हा एकच नाही आहे, म्हणून हा त्याचं उत्तर आहे. क्वेश्चन नंबर 3चं जे ऑप्शन आहे, सॉरी क्वेश्चन नंबर 14चं ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. खालीलपैकी वर्णानुक्रमे तिसरा शब्द शोधा.
वर्णानुक्रमानुसार तिसरा शब्द कोणता?
विमान.
अ आ ई ओ ओ ए, नंतर क क ख ग ग च छ ज आणि नंतर र येतो, है ना.
सर जहाज. जहाज सर.
त्यामुळे जहाज हाच तिसरा क्रमांकाचा वर्णानुसार शब्द आहे.
होच काय सर? हो. राहिलो तो.
दिवाकर हे टोपण नाव कोणाचे आहे?
शंकर काशीनाथ गर्गे.
शंकर काशीनाथ गर्गे. शाबाश.
माझं बी राईट आलं.
दिवाकर हे टोपण नाव शंकर काशीनाथ गर्गे यांचं आहे. खालीलपैकी पुल्लिंग नाम ओळखा. पुल्लिंग म्हणजे पुरुषलिंग, लांडोर स्त्रीलिंग, बहीण स्त्रीलिंग, देवी स्त्रीलिंग. पुल्लिंग आहे दीर, है ना.
माझं चुकलं.
दीर जाऊ, बरोबर आहे का नाही? दीर जाऊ, हा मग दीर हा पुल्लिंग येतो. चला ठीक आहे, पुढे अलंकारिक शब्दाची चुकीची जोडी शोधा. अलंकारिक शब्दाची चुकीची जोडी ओळखा. अलंकारिक शब्द ओळखायचा अगोदर. मोठे भांडण खडा जंगी हा अलंकारिक शब्द असतो ह्या याच्यासाठी, वाक्यासाठी छोट्या छोट्या. मोठे भांडण त्याला खडा जंगी म्हणायचं, हा अलंकारिक शब्द आहे, हा बरोबर आहे. बिनचूक वजनाचा काटा धारवाडी काटा. बिनचूक वजनाचा काटा धारवाडी काटा. तुम्हाला चुकीची जोडी ओळखायला विचारले, ही पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. केवळ आभास मृगजळ, हे पण खरंच आहे, बरोबर आहे. केवळ आभास होतो ना, मृगजळ त्याला म्हणतात. पण संकुचित दृष्टीचा मंडूकधारी नाही, कूपमंडूक होतो. काय होतो? कूपमंडूक. काय होतो, है ना. याचं उत्तर काय येईल? कूपमंडूक असायला पाहिजे, पण ही जोडी चुकीची आहे, म्हणून हे आपला चौथ्या नंबरचा जो कोश ऑप्शन आहे हे आपलं उत्तर आहे. चला पुढे. जसे मेंढीचे कोकरू असते तर शेळीच्या पिल्ल्याला काय म्हणायचं मग?
करडू.
करडू. हे 5 4 नंबरचं ऑप्शन तुम्ही केले, तुमचं हे उत्तर बरोबर आलेलं आहे. पुढे मोहनराव नेहमी फक्त स्वतःचाच फायदा पाहतात या वाक्यामध्ये कंसातील समूहासाठी एकच शब्द निवडा.
स्वार्थी.
तर मग ते कसा आहे? स्वार्थी आहे. तो अप्पलपोटी पण आहे. इथे तुमच्या ह्या परीक्षा विभागानं जे काही परीक्षा ही केलेली आहे ना, हा पेपर जो दिलेला आहे ना, त्यामध्ये हे दोन्हीही ऑप्शन त्याला लागू होतात, दोन्ही पण. त्यामुळे ज्यांनी हे लिहिलं ते पण बरोबर आहे, ज्यांनी हे लिहिलं ते पण बरोबर आहे, कारण दोन्हींचा अर्थ हा एकच होतो. स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी असतो, स्वतःचाच फायदा पाहणारा तो अप्पलपोटा असतो. पण आता आणखी एक गोष्ट, तुम्हाला स्वार्थी ज्यानं लिहिलंय त्याचंच उत्तर बरोबर येण्याची शक्यता कशी असेल? अप्पलपोटा हा जेवण्याच्या संदर्भातच असेल, पण इथं वाक्यामध्ये जेवण्याच्या संबंधातली वाक्य काहीच नाही वाटत आहे ना. फक्त नेहमी स्वतःचा फायदा पाहणारा म्हणजे मग कोणताही फायदा असू शकतो. त्यामुळे जर समजा इथे विचारलं असतं मोहन हा नेहमी फक्त स्वतःच्याच खाण्याचा विचार करतो, तो अप्पलपोटा.
आता इथे स्वार्थी म्हटलं की मग हे कोणत्याही गोष्टीला लागू होऊ शकतं, त्यामुळे स्वार्थी हा शब्द एकदम राईट आहे. अशा प्रकारे हे त्याचा ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. पुढे जाऊया. हे पहा, हे अशा प्रकारचं एक तुम्हाला इथे कोड दिलेलं आहे आणि ह्या कोड्याला काय करायचं बघा, शब्द कोड्याला अक्षर गटातील कोणता पर्याय योग्य आहे तो ओळखून लिहा. कोणता पर्याय योग्य आहे?
मदत.
नंबर 1 व द ज. पहा, व व टाका इथे, व टाकलं, ज व ल, जवल, जवळ असते, जवल कसं म्हणेल माणूस, है ना, म्हणजे हे सोडून द्या, हे चुकीचं आहे. ग स ज हे बसते का बघा, ग ज ग ल, जगल, जगल हा शब्दच होऊ शकत नाही, चुकीचं आहे हे पण. य द ज, ज य ल, ज य ल काय आहे? काहीच नाही होऊ शकत. आता ज हा ल, जहाल, हा जहालवादी बरोबर आहे. ब द क, ब द क हे पण बसलं बरोबर. 3 नंबरचं ज आहे इथं, 3 नंबर टाका. व ज न, व ज न हे पण बसलं बरोबर, म्हणजे 3 नंबरचं ऑप्शन त्याचं उत्तर आहे, हे एकदम राईट आहे. बघा मित्रांनो, पुढे जाऊया आपण. 21 नंबरचे प्रश्नामध्ये 3 ऑप्शन त्याचं उत्तर आहे. चर्म या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. चर्म, चर्म म्हणजे काय? चमडा, चामडे, है ना.
चमडा.
म्हणजे 3 नंबरचा ऑप्शन ज्यांनी राईट केलेला आहे त्याचं ते उत्तर बरोबर आहे. पुढे आहे, पैकी चुकीची जोडी शोधा, चुकीची जोडी शोधा. <clears throat> बघा, खडे चारणे, पराभव करणे, बरोबर आहे. खडे चारतात की नाही, म्हणजेच पराभव केला जाणार, हे पण बरोबर आहे. तमा नसणे, पर्वा नसणे, तमा नाही म्हणजेच पर्वा नाही. परत पायबंद घालणे, तुरुंगात टाकणे, तर पायबंद घालणे तुरुंगात टाकणे नाही होऊ शकत. पायबंद घालणे म्हणजे त्याला आळा घालणे. काय करणे? आळा घालणे.
हो, पुस्तक खराब करून टाकणे.
आळा घालणे म्हणजे पायबंद करणे, हे त्याचं उत्तर होऊ शकत नाही. म्हणजे ही जोडी कशी आहे? चुकीची. पण हे आपले उत्तर ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर आहे ह्या प्रश्नाचं, 23 नंबरच्या. आणि हेळसांड करणे, दुर्लक्ष करणे हे पण बरोबर आहे. पुढे घ्या, शुद्ध शब्द ओळखा. परीक्षा हा शुद्ध आहे, बरोबर आहे. ईश्वर हा पण बरोबर आहे. अध्यक्ष हा पण बरोबर आहे, म्हणजे वरील सर्वच बरोबर आहे. ऑप्शन नंबर 4 हे तुमचं उत्तर बरोबर आहे.
चुकलं.
पुढे घ्या, खालीलपैकी क्रियापद कोणते ते ओळखा. मजली,
नाही.
झोपणे, हो झोपण्याची क्रिया होते ना, म्हणून हे क्रियापद आहे. झोपण्याची काय होते? क्रिया होत असते, म्हणून हे क्रियापद आहे. हेच उत्तर बरोबर आहे तुमचं. मग पुढे पाचवा पण होऊ शकत नाही, पर्वत आहे, हे कोणत्या क्रिया नाहीत, काही नाही आहेत, हे नावं आहेत फक्त, है ना. आणि मजली वगैरे हे ते काय इमारतीच्या संबंधित आहे, इतकी मजली तितकी मजली. पुढे जाऊया, 26 नंबरचा प्रश्न आहे. 15,905 ही संख्या अक्षरात कशी लिहायची आहे? तर 15,905 ज्यांनी 2 नंबरचा ऑप्शन राईट केलेला आहे त्याचं उत्तर बरोबर आहे. चला पुढे जाऊ.